नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना निवडणूक चिन्ह मिळताच प्रभाग क्रमांक 10मध्ये अद्भुतपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. चिन्ह मिळताच समर्थकांनी घराघरात पोहोचून प्रचाराला वेग दिला. उमेदवाराचे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवताना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभाग 10चे अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांना मोठ्या प्रमाणावर प्रभागातील मतदारांचे विश्वासाचे वातावरण दिसून येत आहे. सामान्य जनता, महिला, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये फिरोज नदाफ यांच्या अपक्ष उमेदवारीची आणि चिन्हाची जोरदार चर्चा सुरू असून प्रभाग 10चा आवाज फिरोज नदाफ अशी भावना घराघरातून उमटत आहे. प्रचारफेरी, भेटीगाठी आणि संवादातून उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा प्रभाग 10च्या निवडणुकीला नवी दिशा देणारा ठरत आहे. जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभागात सध्या अपक्ष लाटेची चर्चा राजकीय वर्तुळातही रंगू लागली आहे.
आपल्या प्रभागाचा विकास हाच मनोज नदाफ यांना ऑटो रिक्षाच्या चिन्हासमोरील बटनपर्यंत प्रत्येकाच्या तोंडी एकच नाव, विजयी करा.
जाणकार माणसाला सांगावं लागत आहे जास्त. हा.
यांचं निवडणूक चिन्ह ऑटो रिक्षा. आपल्या प्रभागामधील तरुणांचा साथीदार व
नाही, बाकी काय काय करतो, पण ह्यांना काय सांगायला जमलं नाही. मिळालं छान.
थांबा थांबा तिथे.
सांगायचं नाव मला.
रिक्षा मारणे
हा.
एकानं
म्हणायचं नाही.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.